ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. एकनाथ महाराज म्हणतात की कोप जगामाजी अपकारी, जगात क्रोध हा अहितकारी असतो असं नाथांचं सांगणं आहे. आता क्रोधापासून मुक्ती मिळवण्यासाठी काय काय उपाय सुचवले जातात? त्यापैकी काही लोक असे म्हणतात की क्रोध व्यक्त न करता आपल्या मनामध्येच दाबून ठेवावा. असा जर क्रोध मनामध्ये दाबून ठेवला तर त्याचा काय परिणाम होईल? तर असा दाबून ठेवलेला जो क्रोध असतो तो क्रोध कित्येक वेळेला सुडामध्ये किंवा दोषामध्ये त्याचं रूपांतर होतं असं आपल्याला लक्षात येतं. ही अत्यंत भयानक गोष्ट आहे. म्हणजे समजा कचरा तुम्ही घरामध्ये तसाच ठेवलात तर तो कचरा नाहीसा होईल का? तर तो कचरा नाहीसा होणार नाही, उलट तो कचरा जास्त कुसेल, त्याला घाण वास सुटेल, आणखीन आपलं जीवन जे आहे ते अत्यंत कठीण करून सोडेल तो. म्हणून अशा प्रकारचा जो असेल आपल्या मनामधला क्रोध, तो क्रोध मनामध्ये तसाच जर साठवून ठेवला तर त्याचे भयंकर परिणाम होऊ शकतात. या संबंधामध्ये आपल्याला अत्यंत प्रसिद्ध कथा जी आपल्याला ऐकायला मिळते ती म्हणजे परशुरामाची. महाभारतामध्ये परशुरामाचं वर्णन कसं आलेलं आहे तर पृथ्वीवरील क्षत्रियांचा एकवीस वेळा संहार करून समंत पंचक या ठिकाणी परशुरामाने क्षत्रियांच्या रक्ताने पाच डोह भरले व त्याच रक्ताने आपल्या पितरांचे तर्पण केले. आता लक्षात घ्या की डोह म्हणजे काय डबकं नव्हे. डोह ह्याचा अर्थच असा आहे की त्याचा विस्तार खूप मोठा आहे आणि ते खोल आहेत. अशा प्रकारचे जे असेल पाण्याचा साठा त्याला आपण डोह असं म्हणतो. ही तर तर तो म्हणतो की क्षत्रियांचा विनाश करून क्षत्रियांच्या रक्ताने परशुरामाने ते डोह भरले. आता डोह जर प्रत्यक्षात रक्ताने भरलेले असतील ते किती सात डोह भर भरलेले आहेत. आणि एवढंच नव्हे तर त्या रक्ताने तो आपल्या जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांना तिलांजली देतोय. म्हणजे ती किती भयानक गोष्ट आहे हे आपण लक्षात येऊ शकेल. आता हा जो परशुराम जो आहे त्या परशुरामाने जे हे हा जो संहार केला तो पुढे कसं थांबला तर परशुरामाचे आजोबा जे होते रुचिक ऋषी यांनी यांनी समंत पंचकावर येऊन त्याला संहारापासून परावृत्त केलं आणि संहार सत्र थांबलं. हे संहार सत्र सुरू कसं झालं तर जमदग्नी ऋषी हे परशुरामाचे वडील. आपल्याला आधीची कथा माहीत आहे की परशुरामाने आपल्या वडिलांच्या सांगण्यावरून आपल्या आईची हत्या केली. पुन्हा वडिलांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या वर प्राप्त करून घेऊन ते आईला जिवंत केलं, रेणुकेला. ही सगळी कथा आपल्याला माहीत आहे. आणि त्या प्रसंगामध्ये जमदग्नीने आपला जो क्रोध आहे त्याचा त्याग केलेला आहे. ह्या जमदग्नी ऋषींच्या आश्रमामध्ये एकदा सहस्त्रार्जुन हा राजा आला. सहस्त्रार्जुन हा महिष्मतीचा राजा, त्यावेळेचा अत्यंत प्रसिद्ध असा हा राजा आहे. अत्यंत शस्त्रास्त्र संपन्न, अत्यंत पराक्रमी आणि खूप मोठा सम्राट असलेला हा राजा आहे. हा प्रत्यक्ष भगवान दत्तात्रयांचा <clears throat> शिष्य आहे असं मानलं जातं. असा हा पराक्रमी राजा तो एकदा जमदग्नी ऋषींच्या आश्रमामध्ये आला. जमदग्नी ऋषींनी त्याचं स्वागत केलं आणि त्या संपूर्ण त्याच्या जे सैन्य आहे त्याला आणखीन त्याला त्या स्वतः राजाला भोजन दिलं. हे सगळं बघितलं तर सहस्रार्जुनाला वाटलं की हे कुठनं आणताय जमदग्नी, म्हणून त्यांनी जमदग्नीकडे चौकशी केली की हे तुम्ही कसं करू शकता, तुम्ही तर ऋषी आहात, आपल्याकडे तरी काही संपन्नता नाही, परंतु इतक्या लोकांचं भोजनाची व्यवस्था तुम्ही कशी केली? त्यावेळी त्यांनी सांगितलं की माझ्याकडे कामधेनू आहे. ती कामधेनू जी आहे ते बघितल्यानंतर तो म्हणाला की ह्या कामधेनूची मला जास्त गरज आहे, आणि म्हणून ती कामधेनू जबरदस्तीने तो घेऊन जायला लागला. जमदग्नीने क्रोधाचा त्याग केलेला होता, त्यामुळे जमदग्नीने काही सहस्रार्जुनाला प्रतिकार केला नाही, ते करू शकले नाहीत म्हणा. आणि ही कामधेनू जबरदस्तीने तो घेऊन गेला सहस्रार्जुन आपल्या राज्यामध्ये. काही काळानंतर परशुराम तप करून पुन्हा आपल्या आश्रमामध्ये आला आपल्या वडिलांकडे. त्यावेळेला त्याला कळलं की आपल्याकडची कामधेनू सहस्रार्जुनाने बडेबडेच आपल्याकडे घेऊन गेलेला आहे. त्याला त्याला अत्यंत राग आला सहस्रार्जुनाचा आणि तो म्हणाला की सहस्रार्जुनाचा मी वधच करणार आणि ती कामधेनू घेऊन येणार. त्यावेळेला जमदग्नीने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. जमदग्नी म्हणाले लागले की सहस्रार्जुनाला त्या कामधेनूचा उपयोग होईल आपल्यापेक्षा, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घे की आपण ऋषी आहोत, आपण कुठल्याचा कोणाचा वध करणं, युद्ध करणं हे आपलं काम नाही. तरीही परशुराम त्यांचं ऐकत नाही. आता आपल्याला असं लक्षात येतं की जो परशुराम आपल्या आईच्या वधाच्या वेळेला आपल्या वडिलांनी सांगितलं म्हणून आपल्या आईच्या वध करतो, तोच परशुराम या ठिकाणी मात्र आपल्या वडिलांचं ऐकत नाही. जमदग्नीचा विरोध असताना परशुराम सहस्त्रार्जुनाकडे गेला, सहस्त्रार्जुनाला त्याने आवाहन दिलं आणि सहस्त्रार्जुनाबरोबर त्याचं युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये सहस्त्रार्जुनाचा त्यांनी वध केला, अशी कथा आहे.
सहस्रार्जुनाचा वध केल्यानंतर परशुराम पुन्हा आपल्या आश्रमामध्ये आला. जमदग्नी त्याच्यावर ओरडले आणि जमदग्नी म्हणायला लागले, तू हे केलंस हे काय बरोबर केलेलं नाहीस. आता तुला तुझं हे तू जे पाप केलंस त्याच्यातून मुक्तता होण्यासाठी तू जाऊन तप कर. म्हणून त्यांनी परशुरामाला बारा वर्ष तपश्चर्या करण्यासाठी वनामध्ये पाठवलं. ज्या वेळेला परशुराम वनामध्ये तपश्चर्या करण्यासाठी गेलेला होता, इथं घडलं असं की सहस्रार्जुनाचे जे पुत्र होते ते ज्या वेळेला आपल्या रा राजधानीमध्ये आले त्यावेळेला त्यांना असं लक्षात आलं की आपल्या वडिलांचा परशुरामाने वध केलेला आहे आणि कामधेनूही तो घेऊन गेलेला आहे. त्यांना खूप राग आला आणि राग आल्यानंतर ते आपल्या सगळ्या सैन्यासह जमदग्नीच्या आश्रमावरती चढाई करून आले. आणखीन त्यांनी जमदग्नीला आव्हान दिलं. अर्थात जमदग्नीने आपला क्रोध जो आहे त्याच्यातून तो मुक्त झालेला होता, तो काही चिडला नाही. परंतु त्या सहस्रार्जुनाच्या पुत्रांनी जमदग्नीला बांधन केलं, आणखीन जमदग्नीचा वध केला. घरामध्ये तो आश्रम आहे तो उद्ध्वस्त केला. परशुरामाचे जे भाऊ होते त्यांनाही मारलं, आणखीन ते निघून गेले. ज्या वेळेला परशुरामाने आपलं तप संपवलं आणि अनेक शस्त्रास्त्र संपन्न होऊन देवादिकांकडनं अनेक अस्त्रविद्या प्राप्त करून परशुराम पुन्हा ज्या वेळेला आपल्या आश्रमामध्ये आला त्यावेळेला त्यांनी पाहिलं काय, तर आपल्या वडिलांच्या अंगावरती एकवीस ठिकाणी जखमा झालेल्या आहेत, भयंकर अशा जखमा झालेल्या आहेत आणि त्यांचा वध झालेला आहे. हे कोणी केलं याची चौकशी केली असताना सहस्रार्जुनाच्या पुत्राने हे केलं हे त्याला समजलं. त्याला तो प्रतिज्ञा अशी करतो की मी एकवीस वेळा पृथ्वी निःक्षत्रिय करीन. अशा प्रकारची प्रतिज्ञा परशुराम करतो. वास्तविक त्याचं जे शत्रुत्व आहे ते सहस्रार्जुन किंवा सहस्रार्जुनाच्या पुत्रांशी आहे. इथं तो सगळ्याच्या सगळ्या क्षत्रियांना का गोवतो ह्याला काही कारण नाही. परंतु परशुराम हा सहस्रार्जुनाच्या पुत्रांना मारण्यासाठी निघतो. तो महिष्मतीला जातो, त्यांना आव्हान देतो आणि त्यांच्या पुत्रांना मारतो. ते सगळं राजघराणं तर नष्ट होतं. त्यानंतर तो जिथं क्षत्रिय दिसतील त्या क्षत्रियांना मारत सुटलेला आहे. केवळ उन्मत्त राजांनाच त्याने मारले असं नव्हे, तर अबालवृद्धांना त्याने मारले. नवीन जन्माला आलेल्या अर्भकांना सुद्धा तो मारत सुटलेला आहे. अशा प्रकारे जिथं क्षत्रिय दिसतील, क्षत्रियांचा वंश असेल तो नष्ट करायचा, अशा प्रकारे त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे.
जे काही वाचत असत ते तिथून पळत पळून जात असत आणि अशा अवस्थेमध्ये त्याला क्षत्रियांतक असं म्हटलेलं आहे. आता आपल्याला असं लक्षात येतं की त्यांनी असे असंख्य क्षत्रिय मारलेले आहेत, परंतु एकवीस वेळा पृथ्वी ही निःक्षत्रिय करीन म्हणजे काय? ह्या हे जे हा जे वाक्य आहे तेच खरं म्हणजे वेदतु वाघात व्याघाताचं एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे काय वेदतु वाघात म्हणजे काय की त्या वाक्यामध्येच ते वाक्य चुकीचं आहे हे लक्षात येतं. कारण एकदा पृथ्वी ही निःक्षत्रिय झाल्यानंतर एकवीस वेळा कशी होणार? एकदा ती निःक्षत्रिय झाली तर पुन्हा पुन्हा काय क्षत्रिय नाही, एकदा क्षत्रिय नाहीसे झाले तर पुन्हा क्षत्रिय आले कुठून? तर ह्याचा अर्थ असा आहे की एकवीस वेळा म्हणजे जे समोर क्षत्रिय असतील तर मारत सुटलेला आहे, आणखीन जे क्षत्रिय आहेत ते कुठेतरी लपून बसलेले आहेत. अशा पद्धतीने त्याने प्रचंड क्षत्रियांचा नाश केला आणि अशा प्रकारे तो नाश करत असताना त्याला कुठेही सूत्रबद्ध नियोजन नाही आहे. अशा अवस्थेमध्ये क्षत्रिय जे आहेत ते राज्यकर्ते आहेत, ते राज्यकारभार चालवतात आणि शासन कुठेतरी पाहिजे सगळीकडे. परंतु इथं परशुराम जिथं जिथं क्षत्रिय दिसतात त्यांना मारत सुटल्यानंतर त्या ठिकाणी कुठलीही सूत्रबद्ध नियोजन नसल्यामुळे नवीन शास्ताही त्यांनी निर्माण केलेला नाही, पुन्हा प्रजापालनाची जबाबदारी स्वतःच्या शिरावरती घेतलेली नाही. मग काय अंदागुंदी झालेली असेल हे आपल्या लक्षात येऊ शकतं. ही भयंकर अंदागुंदी सगळीकडे पसरली, कारण शास्ताच उरला नाही. कारण शेवटी शासन असावं लागतं, कोणतरी राज्यकारभार बघणारा असावा लागतो, कोणतरी समाजाला त्याचं जे नियंत्रण आहे तो करणारा कोणतरी असावा लागतो. तो शास्ताच नाही म्हटल्यानंतर काय गोंधळ झाला असेल हे आपल्या लक्षात येऊ शकतं. अशा प्रकारे प्रचंड प्रमाणामध्ये क्षत्रियांची हत्या केल्यानंतर परशुराम अश्वमेध यज्ञ करतो आणि हा अश्वमेध यज्ञ करतो त्या अश्वमेध यज्ञामध्ये तो ह्या प्रचंड सगळ्या क्षत्रियांना मारल्यानंतर त्याच्याकडे प्रचंड संपत्ती गोळा झालेली आहे, ती सगळी संपत्ती तो ब्राह्मणांना दान करतो आणि जी सगळी जिंकलेली जी त्यांनी पृथ्वी आहे, भूमी आहे, ती भूमी महर्षी कश्यपांना तो दान करतो. आता आपल्याला इथं लक्षात येतं की काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. तो आपल्यावरती कुठलीही जबाबदारी घेत नाही आहे, तर संपत्ती त्यांनी ब्राह्मणांना दान करून एक प्रकारे उदारपणा दाखवला असेल आणि भूमी जी आहे ती तो कश्यपाला दान करतोय, कश्यप महर्षींना दान करतोय, स्वतःवरती जबाबदारी घेत नाही. अशा अवस्थेमध्ये परिस्थिती अशी, कश्यप महामुनी जे आहेत ते विचार करणारे विवेकी आहेत. त्यांचं असं लक्षात येतं की ही सगळी भूमी जी आहे त्याच्यामध्ये जे मो प्रचंड प्रमाणामध्ये लोकसंख्या आहे त्यांचं नियंत्रण कोण करणार, त्यांना कोणतरी शास्ता पाहिजे आणि शास्ता जो आहे तो क्षत्रिय वंशातूनच आत्तापर्यंत मिळत आलेला आहे. मग क्षत्रिय वंशातले शास्ता कुठेतरी शोधला पाहिजे म्हणून तो ते शोधायला बाहेर पडतात.
आपल्याला असं लक्षात येतं की हिटलरच्या कालखंडामध्ये हिटलरने मोठ्या प्रमाणामध्ये ज्यूंची हत्या केली, परंतु काही ज्यू लपून राहिले, कुठेतरी जिवंत राहिले, ही कहाणी आपण बघतो. तसंच या ठिकाणी सुद्धा अनेक क्षत्रियांची जरी हत्या झालेली असतील तरी काही क्षत्रिय हे लपतछपत कुठेतरी जिवंत राहिलेले होते. पराशर महर्षी किंवा गौतम महर्षी सारख्या ऋषींनी सुद्धा त्यांना आश्रय दिलेला होता आणि संरक्षण दिलेलं होतं. अशा पद्धतीने ते लपून त्या ठिकाणी राहिलेले आहेत. त्या सगळ्यांना कश्यप गोळा करतो आणि त्यांना म्हणतो की तुमची भूमी तुम्ही तुमच्या ताब्यामध्ये घ्या आणि राज्यकारभार चालवता चालवा. परंतु दहशत एवढी असते परशुरामाची की त्या परशुरामाला घाबरून हे कोणीही ते राज्यकारभार पुन्हा आपल्या ताब्यात घ्यायला तयार नाहीत. अशा प्रकारची क्षत्रियांची अवस्था झालेली आहे. मग कश्यप महामुनी जे आहेत ते काय करतात तर ते परशुरामाला बोलवतात आणि ते परशुरामाला सांगतात की परशुरामा, ही भूमी तू आता मला दान केलेली आहेस, आता तुझा भूमीशी काही संबंध नाही, त्यामुळे या भूमीतून तू ताबडतोब निघून जा, दक्षिणेकडे तू निघून जा. जणू काही कश्यप महामुनींनी परशुरामाला हद्दपारीची शिक्षा दिलेली आहे. इथून तू नाहीसा हो, माझ्या भूमीतून जायला लाग, अशा पद्धतीने सांगितल्यानंतर परशुराम दक्षिणेकडे निघाला आणि त्यांनी मग पुन्हा पुढे कोकण भूमी स्थापन केली. अशा प्रकारची कथा आपण वाचतो. हे करत असताना परशुराम शस्त्रसंन्यासाची त्याच्या बाबतीमध्ये न घेता आपलं शस्त्र घेऊन तो कुठे गेला आहे तर महेंद्र पर्वतावर गेलेला आहे. आता हा जो परशुराम जो आहे हा अत्यंत घमेंडखोर अशा प्रकारची त्याची जी वृत्ती आपल्याला दिसते आणि मोठ्या प्रमाणामध्ये क्षत्रियांचा त्याने तो विध्वंस केलेला आहे आपल्याला जे लक्षात येतं. कोणालाही त्यांनी सोडवलेलं सोडलेलं नाही हे जे लक्षात येतं. हे कशामुळे झालेलं आहे तर त्याचा क्रोध, त्याचा प्रचंड राग, त्याच्या मनामधला असलेला राग, आपल्या वडिलांना ह्यांनी मारलं, आपली कामधेनू घेऊन गेले, हा जो राग आहे तो एका राजावरचा राग तो संपूर्ण क्षत्रिय कुळावरती नव्हे सगळ्या क्षत्रिय प्रजातीवरती काढतो. ही जी अवस्था आहे, हे क्रोध वाढत गेला तर काय होतं, तो कसा सुडामध्ये परिवर्तित होतो याचं उदाहरण आहे. आता ह्या परशुराम जो म्हटलेला आहे की तो क्षत्रियांतक आहे, त्या परशुरामाचाच पराभव दोन क्षत्रियानेच केलेला आहे असं आपल्याला पुढे वाचायला मिळतं. रामायणामध्ये प्रसंग आलेला आहे. काय प्रसंग आलेला आहे तर रामप्रभूंनी शिवधनुष्याचा भंग केला. आपण लक्षात घेतलं पाहिजे की रामप्रभूंचा जन्म हा क्षत्रिय वंशामध्ये झालेला आहे. दशरथ राजाचे पुत्र असलेले रामप्रभू यांनी शिवधनुष्याचा भंग केला आणि सीता आणि राम यांचा विवाह झाला.
सीता आणि राम यांचा विवाह झाल्यानंतर ते सगळे वरात जी आहे रामप्रभूंची ती अयोध्ये मिथिलेकडनं अयोध्येकडे जायला निघालेली आहे आणि मिथिलेकडून अयोध्येकडे सगळेजण चाललेले आहेत, वराडी आहेत, त्याच्यामध्ये दशरथ आहे, अनेक ऋषीमुनी बरोबर आहेत. आणखीन ते ज्या वेळेला अयोध्येकडे जात आहेत त्यावेळेला अचानक सगळीकडे खूप वारा जोराने वाहायला लागतो, हवा वेगवेगळे अपशकून व्हायला लागतात आणि हवा जी आहे ती ती भयंकर वेगाने यायला लागते, धूळ सगळीकडे उडायला लागते. काय होतं हे ते पाहत असताना त्यांना असं लक्षात येतं की परशुराम तिकडे येतोय. केश अस्ताव्यस्त झालेले आहेत, अत्यंत क्रोधायमान झालेला आहे, हातामध्ये धनु वैष् वैष्णव धनुष्य आहे, असा परशुराम तिथं येतो. त्याने ऐकलेलं असतं की त्याने शिवधनुष्य मोडलेलं आहे रामाने. हे शिवधनुष्य मोडणारा हा राम कोण, म्हणून तो रामाला आव्हान द्यायला येतो. त्याला दशरथ त्याला ह्याचा पराक्रम माहीत आहे परशुरामाचा, त्यामुळे दशरथ त्याला शरण जातो आणि म्हणतो की तुम्ही रामाला कोणत्याही प्रकारची इजा करू नका, राम अजून बालक आहे, रामाच्याकडनं जर काही अपराध झालेला असेल तर तुम्ही क्षमा करा. परंतु तो ऐकत नाही, तो रामाला आव्हान देतो. तो म्हणतो की तू शिवधनुष्य मोडलंस असं मी ऐकलंय, परंतु माझ्या हातामध्ये हे वैष्णव धनुष्य आहे, त्या वैष्णव धनुष्याला जर तू बाण चढून दाखवलास त्याच्यावरती तर मी तुझ्याशी द्वंद्वयुद्ध करेन. आता त्याच्या हातामध्ये असलेलं वैष्णव धनुष्य आहे ते ध धनुष्य राम सहजतेने आपल्या ता ताब्यामध्ये घेतो आणि राम त्या वैष्णव धनुष्यावरती बाण चढवतो. ते बाण चढवल्याबरोबर राम त्याला आव्हान देतो. आता परिस्थिती काय झाली आहे की त्याच्याकडे असलेलं एकमेव धनुष्य परशुरामाने रामाकडे दिलेलं आहे, त्याच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नाही. अशा अवस्थेमध्ये तो परशुरामाला म्हणतो, तू मला द्वंद्वाचं आव्हान देत होतास ना, आता माझ्या हातामध्ये असलेला हा बाण आहे तो कशावरती मी सोडू सांग, हा मी तुझ्या तुझी गती ही रुद्ध करून टाकेन, तुझ्या गती जी आहे म्हणजे तू जिथं जिथं जाशील तिथे तिथं तुला अडथळे निर्माण होईल, अशा प्रकारे मी ह्या बाणाला आज्ञा करू शकतो. पृथ्वीवर तू तू फिरू शकणार नाही, स्वर्गामध्ये जाऊ शकणार नाहीस. आता परशुरामाची पंचायत होते. परशुराम हा पराक्रम रामाचा प्रत्यक्ष समोर बघतो आणि मग तो परशुरा परशुराम रामाला शरण येतो. तो म्हणतो की मी या आता प्रतिज्ञा करतो की यापुढे मी युद्ध करणार नाही, मी शस्त्र धारण करणार नाही, मात्र मला तू जीवानिशी सोड, आणखीन मी महेंद्र पर्वतावरती निघून जातो. असं म्हटल्यानंतर रामाने तो बाण जो आहे तो महेंद्र पर्वतावरती सोडलेला आहे आणि परशुरामाला महेंद्र पर्वतावरती जायची आज्ञा केलेली आहे. त्या पद्धतीने परशुराम महेंद्र पर्वतावरती गेला अशी कथा आपल्याला वाचायला मिळते.
म्हणजे केवळ एका क्षत्रियाबद्दलचा राग अख्ख्या क्षत्रिय कुलावरती आणि संपूर्ण क्षत्रिय वंशावरती काढणारा हा परशुराम. आपल्याला असं लक्षात येतं की क्रोध किती भयंकर असू शकतो याचं एक भयानक उदाहरण म्हणून आपण परशुरामाकडे बघू शकतो. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.